हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, चला तुमच्या पूनम ताईची चालली होती हो का कपडे शिवायचं काम. लाईट गेली, बसली मी लाईट गेल्यामुळं. अका खिडकी उघडी आहे तर कशी गार हवा येते आहे का. अका फॅन बंद आहे, लाईट गेली ना. तर झालं का सगळ्या भाऊ बहिणींचं जेवण? पोरींचं चाललाय स्वयंपाक आज मस्तपैकी बेत. काय बनवायचंय? बनवलाय. काय बनवलंय ग पिऊ अपूर्वा?
हिरव्या मिरचीची वालाची शेंग बनवली.
हा.
आणि म्हणजे वालाची शेंग थोडी होती म्हणून बटाटा बनवलंय हिरव्या मिरचीचं.
बरं झालं. हा, तरी म्हणलं मला बटाटेवाने वास येत होता ना, वालाची शेंग कसं काय म्हण. तर जेवायचंय भाऊ बहिणीनो, तसं तर मी खाल्लं होतं सकाळी थोडं. चला जेवण करायचंय, कपडे शिवायच्यात. लय तुमच्या पूनमताईच्या महाग जरा वडवड आहे. बघू आपण काय काय कसं कसं बनवलंय ते. दुनिया मागे अपने. हो का बहिणी बहिणींचा चाललाय स्वयंपाक आहे का. एक बहीण इथं बसली. आ शिवन्या, त्या बाटल्या सगळ्या घेऊन जा, बाटल्या भर पाण्याच्या तिथं. पाणी चालू आहे तिथं बाटल्या. त्या पोरीचा हात दुखायला लागलाय अभ्यास करू करू, लिहून लिहून. बहिणी बहिणी.
माशाला हिवन ताप सारखा चालू.
हा.
मासा.
हो का, आता एक चालली पाणी भरायला, बाटल्या पाणी भरायला चालली. तर आज जरा उघडीप दिली बरं का भाऊ बहिणीनं पावसाने. पावसाने उघडीप दिलेली आहे आज. ऊन पडलंय ऊन. ठीक आहे. ऊन पडलंय जरा आज. लाईट ये जा ये जा करते ती. लाईट गेली ना की हो का माझं काम असं घोटवून पडतंय भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं मला सुचत नाही काम. पुरींचं चाललंय आता स्वयंपाक. तुमच्या पूनम ताईला आहे तर जेवण आता येणार लेकींचं आहे का नाही. मस्ती आता इथंच म्हणजे लाईट आली म्हणजे आपलं पटकुनी शिलाईचं काम चालू करायला. तर आता काल पण मी एकच व्हिडिओ टाकला होता, तुम्ही तर बघितलं. काल पण मी एकच व्हिडिओ टाकला होता, परत काही व्हिडिओ टाकलाच नाही. आणि आज पण काय 2 वाजत आले तरी व्हिडिओचं नाव नाही.
शिलाई काम बघत बघत आपलं हळूहळू हळू जसं होईल तसं होईल. आणि शिलाई काम पण मी आताच चालू केलंय भाऊ बहिणींनो शिलाईचं, म्हणजे आताच बसली मशीनवर. आणि अजून मला कटिंग करायच्यात ब्लाऊजच्या, झंपराच्या कटिंग कापायच्या तर झंपर, आणि जी कापलेलं आहे तर ती शिवायच्यात. तर म्हणलं चला भाऊ बहीण तर वाट बघत असत्यात व्हिडिओची. हो का, मानाचा लय प्रॉब्लेम होतो. केसाला पण म्हणलं उचिक आता ही झाल्यात ना केस, काही विचारले नाहीत भाऊ बहिणींनो. दुनिया मांगे अपनी मुरादे मैं तो मांगू साजन हो हो हो. तर हो का आता ह्यो वेलवेटचा पीस कापायचा आहे हो का, गिरायकाचा आहे. मला पण आणायचा होता असाच, भारी दिसला असता आहे की नाही, पण गिरायकाचा शिवायचा आहे. कसा वाटतोय पीस, छान वाटतोय का? तर आता उद्याच्याला कार्यक्रम आहे बरं का, ते त्याच्यामुळं आहे ना ते अर्जंट द्यायचं आहे मला. आज कसल्या परिस्थितीत हो का लाईट तर जाते आणि कपडे तर शिवून द्यायच्यात. आणि त्यात अजून मला जेवण करायचं आहे भाऊ बहिणीनो, भूक लागली आता 2 वाजत आल्या. जेवण करते आणि मस्तपैकी तोपर्यंत लाईट ये, पण थोडा आरामच करू वाटतोय मला. जास्त वेळ शिलाई मशीनवर बसलं की काय होतं माहिती आहे का, थोडंसं मानकुटीला त्रास व्हायला चालू होतो का ह्याला, मानाला त्रास झाला ना मग सुचत नाही काय. मग भाऊ बहिणीनो चला, तुमचं दाजी तर काय कामावर गेलेलं, आज येतील घरी. सकाळी केलता फोन बरं का दाजींनी तुमच्या, आज येतील घरी. तर आज कोणी कोणी काय काय बेत बनवला भाऊ बहिणीनं. मला तर जेवायचं आहे अजून, जेवण झाल्यावर कपडे कटिंग करायच्यात ब्लाऊज, आणि थोडा आराम करते जेवण केल्यावर आणि मग कपडे शिवते, तसेच करते. आहे का नाही, बरोबर का नाही? नुसतं शिलाई मशीनवर दिवसभर बसून राहिल्या मग लय डोक्याला म्हणजे लय त्रास होतो. म्हणून थोडंसं आराम, थोडंसं शिलाई मशीनवर, थोडंसं तुमच्याशी कॉन्टॅक्ट ठेवावं लागतं, बरोबर का नाही?
बाहेर बी मला जाऊ वाटेना. आता काल मरणाचा तुम्हाला सांगते, पाऊस पाऊस पाऊस, तरी काल दुपारपासनं पाऊस उघडला म्हणून बरं झालं. एका एकीच येतंय बदा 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 आणि एका एकीच बंद होतंय, असं होतंय. गार आमच्याकडे तर इतकं वारं कावदान सुटलंय ना भाऊ बहिणींनो, चालू आहे लय वार. अपूर्वा झालं का बटाट?
हा झाला.
आण बरं बटाट, चपाती वालाचे शेंग. चला भाऊ बहिणीनं जेवाय, मी आले हात धुवून, खाते उलशिक भाकर. जेवण करते जेवण, तुम्ही पण या जेवायला. शिलाई मशीनचं काम आहे मला, परत बसून जमणार नाही. आता बघा माझ्या लेकींनी भाऊ बहिणींनो, तुमच्या भाच्यांनी काय जेवण बनवलंय तुम्हाला दाखवते. मी आले हात धुवून. दुनिया मांगी अपनी मुरादी में तू मांगू साजन. हो, हो, हो. जेवती आता. चला मस्त पैकी जेवण करायला भाऊ बहिणींनो. पिवळा बटाटा, हिरव्या मिरचीचा, वालाची शेंग आणि चपाती गरम गरम माझ्या लेकीने माझ्यासाठी बनवलेलं हाय. तेव्हा आली आता अपूर्वा इथे जेवण घेऊन. तर आता इथं जेवणार मी आणि लाईट आली की काम चालू करणार शिलाई मशीनचं. दाखवते पहिलं तर तुम्हाला.
इतक्या कशाला इतक्या संगत आणायचं?
एक आण, एक एक आण अपूर्वा, पिया, आपला शिवन्या, मला एक आण बाटली शिवन्या. हो का?
भिजून चालले.
ओयो या ग, मग दमा दमाने भरायचं ना.
लय फास्ट पाणी आले.
असं ना.
हा.
भिजून गेली पोरगी हो का. आणि ही चपात्या हो का गरम गरम हो का.
असं तू भरती ग.
लेकींच्या हाताचं जेवण जेवायला पण भाऊ बहिणींना नशीब लागतं का नाही. तर चला जेवायला सगळ्यांनी.
जेवण कर. बटाटा जेवण.
मला बाटली आणून दे एक पाण्याची.
हा की तिला भूक लागली आहे.
चला जेवाय हो का गरम गरम.
वा वा वा. सुगरणे झाल्यात की सुगरणे आहे का सुगरणी. चला बा बहिणीनो जेवायला. भिजली का? भिजली ना शिवण्या? मस्त बेत आहे बाबांनी ना. लाईट का बसेल येते कोणाच्या. आली आली ग बाय आली. गटा गटा खावं लागल आता.
चला भाऊ बहिणींनो, जेवण करते आणि कपडे शिवते. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. झणझणीत चणचणीत. हा, बाय बाय सगळ्यांना.
बाय.
शिवण्याने पण बाय बाय केलं. होय शिवण्या, भिजली ती सगळी बाटल्या भरता भरता.